WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलमध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, समाजसुधारक, अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती विविध उपक्रमाने उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख वक्ते प्रसाद रेळेकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर आपल्या मनोगतात त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा आढावा घेतला. प्रशालेचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी अध्यक्षीय मनोगत केले. आपल्या अध्यक्षीय मनोगतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शैक्षणिक विचार त्यांनी सांगितले. सांस्कृतिक विभाग प्रमुख तृप्ती रावराणे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी भीमपरिचय नृत्यगीताचे सादरीकरण केले. बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य विशद करणाऱ्या भित्तीपत्रकाचे प्रकाशन मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांच्या हस्ते झाले. निवेदिता पवार आणि इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या पोशाखात आलेल्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाची रंगत अधिकच वाढवली. पालक अमोल करडे यांनी भीमगर्जना सादर केली. कार्यक्रमास पर्यवेक्षिका प्रमिला साजने यांच्यासह सावित्री सदन विद्यालयाचे मुख्याध्यापक राजाराम संकपाळ, बाबासाहेब डोने, हेमलता पाटील, शीतल गणेशाचार्य, सुरेखा पवार, सदाशिव राठवळ, सतीश नंदनवार यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंतीनिमित्त उपस्थित सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.